प्रादेशिक चालक प्रशिक्षण केंद्राचे रस्ते वाहतूक मंत्री नितीन_गडकरी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले.
देशामध्ये राष्ट्रीय महामार्ग व रस्ते बांधणीची कामे वेगाने सुरू असून वाहतुकीचा वेगही वाढला आहे. वाढत्या वेगासोबतच रस्ते अपघातामध्येही लक्षणीय वाढ चिंताजनक आहे. अपघात होण्याचे मुख्य कारण परिपूर्ण प्रशिक्षित नसल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे रस्ते अपघात कमी करण्यासाठी वाहन चालकांना योग्य प्रशिक्षण देणे गरजेचे आहे. अशा प्रादेशिक प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून उत्तम प्रशिक्षित वाहन चालक निर्माण होऊन अपघात कमी होण्यास निश्चितच मदत होईल, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन_गडकरी यांनी केलेत. मार्डी रोडवरील प्रादेशिक चालक प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन_गडकरी यांच्या हस्ते झाले आहे. यावेळी खासदार डॉक्टर anilbonde, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, सिपना शिक्षण प्रसारक मंडळ व प्रादेशिक चालक प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष जगदीश गुप्ता हे उपस्थित होते.
देशामध्ये राष्ट्रीय महामार्ग व रस्ते बांधकामाचे काम वेगाने सुरू असून वाहतुकीचा वेग वाढला आहे. वाढत्या वेगासोबतच रस्ते अपघातामध्येही चिंताजनक वाढ आहे. अपघात होण्याचे मुख्य कारण परिपूर्ण प्रशिक्षित नसल्याचे निदर्शनात आले आहे. प्रादेशिक प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून उत्तम प्रशिक्षित वाहन चालक निर्माण होऊन अपघात कमी होण्यास निश्चित मदत होईल, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन_गडकरी यांनी केले आहे.
त्यामध्ये आता इकॉनॉमिक मॉडेलमध्ये पण सहा एअरबॅग आहेत, इलेक्ट्रॉनिक ब्रेक सिस्टम आहे. आणि आज ऑटोमोबाईल उद्योगमध्ये आपली इंडस्ट्री एवढी चांगली आहे की ज्यावेळी मी मंत्री झालो दोन हजार चौदा साली, त्यावेळी इंडस्ट्रीचा साईज साईज होता सेवन पॉईंट फाईव्ह लॅक करोड आणि आता यावर्षी आपली इंडस्ट्री झाली आहे बावीस लाख करोड. आपल्या देशामध्ये आपल्या राज्य सरकारला आणि भारत सरकारला सगळ्यात जास्त जीएसटी देणारी हा उद्योग आहे. आपल्या देशामध्ये साडेचार करोड युवकांना रोजगार देणारी इंडस्ट्री आहे.